हाय सगळ्यांना. तर बघा, काल तर काय माझ्या चॅनलला ब्लॉग मी टाकला नव्हता. टाकला होता दुपारच्या पुढे तीन वाजता बघा, तो पण मी जुनाच टाकला होता, हुडकून हुडकून काढला, ते पण घावत नव्हता बघा. मग काल दिवसभर म्हणजे दुपारच्या पुढं काम काय नव्हतं, पण का अशी कणकणी भरल्यासारखं झालं होतं काय माहिती, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओज घेतला नाही, माझं मनच नव्हतं. राधू होती, ओम होता, घरामध्ये दुर्गा होती, तरी पण व्हिडिओ बनवला नाही. तर सकाळच्या पाऱ्याच मुलांना लावलं शाळेत, आज सोमवार. तर राधू पण शाळेमध्ये गेली. राधू आता येईन बघा शाळेतनं, बारा वाजलं आणि माझं सगळं काम झालं, मी आवरलं पटापटा. आणि ह्यांनी बाहेर गेले जेवण करून आणि महागारी पण आले लगेच. मला म्हणलं चल लसूण आणि कांदा आणायचा. मी घासत होते भांडे, म्हणलं राहू देऊ का भांडी, मला म्हणलं घास भांडी, मी येतो तोवर. भांडे घासले, गॅस घासला, किचन वाटा घासला, किचन कटा घासला, कपडे पण धुतले, घर पण आवरलं, तरी ह्यांनी येईना. पर कपडे वाया टाकायच्या टायमाला आले, अजून बाहेर गेलात. मला म्हणलं थांब, एक जणाला जागा दाखवून आलो, मग जाऊ लगेच. तर आज मसाला करायचा, मसाला संपलाय बघा. तर त्याच्यामुळे मी पटापट आज काम आवरत होते. कांदाही कापायचा, लसूण हे सोलायचा आहे उन्हात टाकून बघा. तर इथं शिगड्या घासायच्या राहिल्या होत्या, तर असू द्या, घेतल्या आवरून. तर आणि काल तर व्हिडिओ काय नव्हता बघा चॅनलला. आणि दुर्गा माव आता त्यांच्या मागं लागली होती, तिला मी नेली दुकानला आणि मी लई दिवसातनं कुरकुरा आणल्यात. कुरकुऱ्याचा पुडा मला तर मी घेतलेला पुडा कुरकुऱ्याचा पण आठवत नाही मी कधी घेतला होता का नाही. मलाच खावं वाटलं होतं आणि तिला पण आणलं. म्हणजे तिला मी म्हणत होते दुसरा घे, पण तिनं ऐकलंच नाही. मग मला जे खायचं होतं ते घे म्हणलं होतं. म्हणजे तिला तिखट पण नव्हतं आणि ह्याला कसं ना, ह्यानं खोकला येतो बघा, म्हणजे ह्याला तर नाही येत पण येतो असं मला वाटतं या, कारण थोडा आंबट लागतो ना, श्वास असतो बघा टोमॅटोचा. त्याच्यामुळे ह्याला ना मी नको म्हणलं होतं घ्यायला, पण हट्ट धरून बसली तेच घ्यायचा. म्हणलं असू द्या, घ्यावंच म्हणलं. पण ती लय वाशी ते खाऊ पण वाटेना, घेतलं तिलाच. मग जे घ्यायचा होता ते नाही घेतला, ती पोरगी काय ऐका ना. तर ती दुर्गामा बसली कुरकुरं खात. राधू तर काय शाळेमध्ये गेला, कपडे टाकले तिकडं वाळायला, इकडं नेहमी पातळ पातळ आणि तिकडं टाकल्यात जाड कपडे, तिकडे अँगलवर टाकल्यात. आणि आता माझं बघा पहिल्यासारखं ब्लॉग पण पडत नाहीत व्हिडिओ बघा. तर सकाळच्या पारी उरकायची घाई असते, ह्यांना पण लवकर जायचं असतं, त्याच्यामुळं मी काय नादी लागत नाही. आणि जर तेवढ्या पण गडबडीतनं घेतला ना आणि टाकलं ना परत, ते पण व्हिडिओ चलत नाहीत आता. त्याच्यामुळे मी काय जास्त नादीच लागत नाही व्हिडिओ घ्यायच्या बघा. आपलं मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास, घरातलं काम, बाकीचं वर काय असेल ते वरचं काम, ते ह्यांचं खाणं पिणं एवढंच. आणि कोणाकोणाला दुर्गा माऊचं व्हिडिओ लय आवडतात, राधाचा पण डान्स केलेला आवडतं. आणि आता आपल्या राधूचं पेपर चालू होतात आता चार पाच दिवसानं, आणि ओमचं पण होत्यात. तारीख पण दिली बरं का, वेळापत्र दिलं आहे मोबाईलमध्ये सगळं आहे, त्याच्यामुळे माझ्या काय तारीख लक्षात नाही. दुर्गा बाद झालं खायचं, दुखण्याचं भ्या वाटतंय बाया. तिला नाही येत बरं का, पण लय भीती वाटते. एक तर मी आणत नाही, लय दिवसात नाही आणलंय. ते बसलंय आपलं मगू मगू खात. बस कर की खायच्या. ए येड, ए येड ढंप्या लाईटीचा गट्टू. उद्या दुर्गा माऊला भेटाय कोण यायचंय? कोण येणार आहे दुर्गा? हम्म दुर्गाला भेटाय कोण यायचंय उद्या? कुठून यायचंय? आल्यानंतर दाखवीन बघा. एक ताई यायच्यात, तर त्या कालच फोन केलता बघा त्यांनी. तर बरं झालं म्हणला तुम्ही फोन उचलला दोन रिंगातच, कारण ह्यांनी गेले त्या आंघोळीला, ह्यांच्याच फोनवरती फोन आला. तर मला म्हणलं उचल. ह्यांनी आंघोळीला हे गेलं ना, मग मीच उचलते सगळं फोन बघा ह्यांचं. मग त्या ताई म्हणलं बरं झालं फोन उचलला, मला वाटलंय मला वाटलं की उचलतायत का नाही काय माहिती. मी म्हणलं बोला की, तर म्हणलंय व्हिडिओ बघते दुर्गाचं तुमचं बघा सगळ्यांचं, त्यांना लय आवडतात व्हिडिओ, दुर्गा माऊला आवडते, राधा आवडते, आहे का नाही. तर त्या यायच्यात उद्याच्याला, म्हणल्या उद्या फोन उचला, आल्यानंतर करेन, मी लय लांब नाही येणार आहे दुर्गाला भेटायला. म्हणलं उचलतो. मग ह्यांनी माझा पण नंबर दिला त्यांना, कारण ह्यांनी असतात कामात, त्याच्यामुळं कधी फोन उचलतात कधी नाहीत उचलत असं असतं ना. आणि कधी कधी त्यांच्या मित्रांकडे पण फोन असतो. अगं बास कर की, बास कर दे इकडं, बास कर मग तुला हे काय बास करायचे नाही बघा. मग त्यांना बघा बोलून लय आनंद झाला. दुर्गा माव पण चपाती लाटत होती, म्हणजे काल सकाळी फोन आलता, दुर्गाला पण बोलत होत्या. दुर्गा पण म्हणत होती मी चपाती लाटते, पण ती हळूने बोलायची आणि ती बोलायची दुर्गा आणि मी बोलायची परत, म्हणजे दुर्गा काय म्हणते ते मी सांगायची, मग त्यांना आवाजच जात नसायचा. म्हणलं दुर्गाला हळूने बोलते म्हणून तुम्हाला काय आवाज येणार नाही म्हणलं. म्हणलं असू द्या. तर उद्या आल्यानंतर दुर्गाला गप्पा मारते आणि दुर्गा संग, आणि मग आल्यानंतर पण तुम्हाला दाखवीन कोण येणार आहे कोण नाही, कारण मीच अजून काय बघितलं नाही त्यांना. काल फक्त बोलणं झालं फोनवरती. आता बसवल्या काकांना फोन करावा लागेल, राधूला वरच्या घरी सोडा, कारण आता बघा बारा वाजून गेलात. आम्ही जायचो आणि राधू यायचे इथं खालच्या घरी. तर आता कांदा लसूण आणि मसाल्याचं सामान आणायचं आहे. तर ते सामान आणल्यानंतर सगळं नीटनाटकं करायचं, खोबरं चिरायचं, हळकुंड फोडायचं, कांदा चिरायचा, वाळ्या टाकायचा. वाळणं काय शक्य नाही आहे बघा. आता ऊन सगळं जाणार तोपर्यंत, अजून जायलाच एक तास लागेल यायला आणि जायला. ह्यांनी तर अजून काय आलं नाही, मग थोडं वेळ बाहेर गेलं तर आलोच म्हणलं लगेचच. आणि बघा आज सोमवार आहे. मी दोन तीन दिवस झालं म्हणते मी हळदी कुंकाचा कार्यक्रम करेन, पण काही केलं नाही. लयच कणकणी भरले होते अंगामध्ये, म्हणजे काय होत होतं काय माहिती, हातपाय गळटत होतं आणि लय डोकं दुखत होतं. आणि माझ्या राधूचं पण डोकं दुखतंय आणि अशी मान दुखते. अभ्यास लय करते, शाळेत आलं की ट्युशनला जाते, ट्युशनला दोन तीन तास अभ्यास असतोय. मंथनचं बघा, मंथनच्या पेपरला बसली, स्कॉलरशिपला बसली, लय लोड आहे तिला अभ्यासाचा. मोठ्या मुलींना सुद्धा एवढा लोड नसतो बघा.
तर एवढा लोड घेते, ऐकत पण नाही पोरगी. तर मी म्हणलं ना एवढं तेवढं तुला लिहून देऊ का गं, लय अभ्यास असल्यावरती जास्त, तर नको म्हणते. तिला आवडत पण नाही लिहून दिलेलं, नकोच म्हणते. तर त्याची मान दुखते बघा आणि डोकं दुखते, दोन तीन दिवस झालं. ह्याच्या आधी पण दुखत होतं पण परत राहिलं आणि अजून ह्या दोन तीन दिवसात दुखायचं म्हणजे दुखायला लागलं बघा. तर असू द्या, तिला विक्स लावते, बाम लावते, गोळी काही देत नाही अशा अंदाजे तिला खायला, तरी पण आपली करते ते अभ्यास, लय अभ्यास करते, लय हुशार आहे बघा राधा. आणि जेवढं मॅडमने तिला शब्द लिहायला दिलं होतं का ना म्हणजे सगळ्यांनाच, आणि ते पाठ पण करायला लावलं होतं, एकोणचाळीस का काहीतरी होतं, पन्नास, माझ्या काय लक्षात नाही आहे, पण पन्नासच्या आतच काहीतरी होतं. मला आधी म्हणले पन्नास शब्द आहेत, आधी म्हणले एकोणचाळीस शब्द आहेत. एक न एक इंग्लिशची बघा सगळी शब्दांची स्पेलिंग पाठ आहे आणि त्याचा उच्चार पण पाठ आहे दोन दोन तिचं. काल मी तिचं घेतलं, सगळं पाठ केलं तिने आणि दोनदा वाचलं की ते लक्षात राहतं लगेच, सगळा अभ्यास पूर्ण करते टायमिंगला. तर परत हे कधी झालं तिनं मला म्हणून दाखवलं बघा. मी जुना व्हिडिओ टाकला का मागचा बघा चॅनलला, त्याच्यानंतर दहा पंधरा वीस मिनिटांनी बघा म्हणलं आधी तरी सांगायचं का नाही, तुझा मी व्हिडिओ घेतला असता तेच चॅनलला अपलोड केला असता, तसं पण तुला तुझं म्हणजे म्हणजे बोललेलं अभ्यास केलेलं आवडतं सगळ्यांना बघायला. म्हणले आता असू दे बघू. आता शाळेत नाही संध्याकाळी टायमिंग भेटला तर तिचा अभ्यासाचा व्हिडिओ घेतलेला कोणा कोणाला आवडन बघायला, तर ते नक्की सांगा कमेंट कमेंट करून. मी का चुकते काय माहिती, मला ना दम भरतोय लय, अशी पोटात ना आग उठते ना अशी नरडापर्यंत ही होती. पाच सहा वेळा चुकले ना तर म्हणता तू नीट तरी बोलते का, मला लय दम भरल्यासारखं व्हायला लागलं पाहिल्यासारखं. मग टायमिंग भेटला ना संध्याकाळी मग तिचा व्हिडिओ घेईन बघा. आणि हळदी कुंकाचा पण कार्यक्रम मी आजच करणार आहे, कारण मसाला काय लगेच बनवायचा नाही, आज फक्त सामान नीट करायचा, कांदा सुकाय टाकायचा, ऊन असलं तर वाळून निघन, आणि उद्या सकाळनं मसाला बनवायचा. आणि म्हणलं आता मसाला जर नसताना करायचा लगेच लगेच, आणि होणार पण नाही सगळं भाजून हे करून नाही का, कुटायला उशीर लागणार. मग आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवा म्हणलं, आणि मग मी घेणारच आज बघा, उशीर झाला तरी चालेल पण आजच घेणार, परत राहिलं की राहतेले कंबर आणि ती दुखते, त्याच्यामुळे भीती वाटते बघा. हां, तर हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवीन घेईन पण, आणि त्याचा व्हिडिओ पण घेईन बघा, आणि तुम्हाला पण अपलोड करेन बघायला. हे कशी लपवून बसली इकडं. आज माझ्या मोबाईलला काय झालं काय माहिती, म्हणून मी ही लाईट लावली, असं फिकं फिकं दिसतंय बघा. तर इकडलं पण सगळं आवरून झालंय, इकडं काय नुसतं लय पसारा, मुलं तिकडं रूममध्येच पसारा करतात. आज मसाला करून घ्यायचा बघा. तर चला इथं चुडाला एंड करते, बाय.